नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बंधूंनो, शेतकरी विस्तार सेवांची परिणामकारकता वाढवण्यासाठी आणि कृषीविषयक ज्ञानाचा शेतकऱ्यांपर्यंत प्रसार करण्यासाठी सर्वसमावेशक शेतीशाळा म्हणजेच बघा फार्मर फील्ड स्कूल म्हणजे FFS आणि शिक्षण व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच learning management system LMS application विकसित करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. एक मोबाईल ॲप याच्यावरती येणार आहे. तर बघा, सदर मोबाईल ॲप हे शेतकऱ्यांना पीक व्यवस्थापनाबाबत आणि यंत्र अवजारांच्या वापराबाबत शेतकऱ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी एकात्मिक अभिप्राय प्रणाली आणि प्रत्येक पिकासाठी तयार केलेल्या प्रमाण कार्यपद्धती म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स इत्यादीबाबत निर्णय घेण्यास मदत करणाऱ्या प्रणालीसारख्या म्हणजे डिसिजन सपोर्ट सिस्टीम यासारख्या आवश्यक सुविधांनी युक्त असेल म्हणजे हे जे ॲप आहे ते, व शेतकऱ्यांच्या शिक्षण अनुभूतीत सुधारणा करणारे महत्त्वाचे असं व्यासपीठ म्हणून हे ॲप कार्यरत राहणार आहे. त्याशिवाय हे ॲप डिजिटल शेतीशाळा, पाणीशाळा आणि पशुशाळा यांच्या माध्यमातून मृदा आरोग्य, जलव्यवस्थापन आणि पशुसंवर्धन यांच्याशी निगडीत शैक्षणिक संसाधनाचे हे एक प्रसारक ठरणार आहे. आता बघा, या ॲपची विस्तार म्हणजे VISTAR विस्तार नेटवर्कसारख्या विद्यमान संचरणाशी सांगड घालण्यात येणार आहे. व्यक्तिगत स्तरावर अधिक ज्ञान मिळवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता, यांत्रिक शिक्षण तंत्रज्ञानाचा उपयोग याच्याद्वारे केला जाणार आहे. शेतकऱ्यांचा सहभाग आणि कौशल्य, शेतकऱ्यांचा सहभाग आणि त्यांचं कौशल्य वाढवण्याच्या हेतूने आपल्या सर्वसमावेशक वैशिष्ट्यांमध्ये म्हणजेच content management, admin roles, learner environment, testing आणि सर्टिफिकेशन सिस्टीम्स यांचा याच्यामध्ये समावेश राहणार आहे. आता बघा, या ॲपद्वारे केवळ पीक उत्पादनच नव्हे तर काढणी पश्चात प्रक्रिया संदर्भात देखील याची मदत होणार आहे. त्यायोगे मूल्य साखळी म्हणजेच व्हॅल्यू चेन विकासात सुद्धा याद्वारे मदत होणार आहे. तर बघा, ह्या ॲपची रूपरेषा काय आहे, म्हणजे हे ॲप नेमकं कसं याची रूपरेषा काय आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तर बघा, प्रत्येक शेतीशाळा भेट आणि प्रत्येक पिकासाठी विस्तार यंत्रणेमधील कर्मचाऱ्यांसाठी निर्णय घेण्यास मदत करणारी ही प्रणाली राहील. संपूर्ण पीक हंगामात प्रत्येक पिकासाठी निश्चित केलेल्या प्रमाण कार्यपद्धतीबाबत सूचनांद्वारे शेतकऱ्यांना मदत होणार आहे. हे ॲप डिजिटल शेतीशाळा, डिजिटल पाणीशाळा आणि डिजिटल पशुशाळा प्रसारित करण्याचे माध्यम राहील. शिक्षण व्यवस्थापन प्रणालीमध्ये माहितीविषयक व्यवस्थापक, प्रशासक कामे, नोंदणी मॉड्यूल, मूल्यांकन आणि चाचणी प्रभावीकरणाचे जे मानके असतात, संवाद साधणे असतात, अभिप्राय नोंदवणे आणि प्रशिक्षण व्यवस्थितरित्या पूर्ण करणे आणि ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे त्यांना प्रमाणपत्र देणे यासुद्धा सुविधांचा यामध्ये समावेश असणार आहे.
आता बघा, या ॲपचे फार्मर्स ॲप व विस्तार नेटवर्कसोबत एकात्मीकरण करण्यात येईल. त्याद्वारे विस्तार नेटवर्कमधील जे काय फायदे असतील ते सुद्धा या ॲपच्याद्वारे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता हे ॲप कधीपर्यंत विकसित केले जाणार आहे, याची नेमकी कालमर्यादा काय आहे, तर हे आपण पाहूया. तर बघा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाने फार्मर्स ॲप विकसित केले असून त्यात सुधारणा करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सदर प्रकल्पाचे प्रकल्प व्यवस्थापक कक्ष केंद्र शासनासह त्यांच्या अन्य भागीदारांबाबत फार्मर्स ॲप आणि विस्तार नेटवर्क विकसित करण्यासाठी काम करत आहे. आता या ॲपचा पहिला टप्पा बघा, हे जे ॲप बनवणार आहे तर ह्या ॲपचा पहिला टप्पा मे 2025पर्यंत पहिल्या शेतीशाळा सत्रासाठी तयार होणं आवश्यक आहे. शिक्षण व्यवस्थापन प्रणाली सप्टेंबर 2025पर्यंत कार्यान्वित होणे सुद्धा आवश्यक आहे. शैक्षणिक विषय निर्मिती करण्यासाठी खालील बाबींचा विचार केला जाणार आहे. तर बघा, शेती शाळेदरम्यान विस्तार कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक भेटीगाठी पीकनिहाय कार्यपद्धती याच्यामध्ये अवलंबली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण पीक हंगामात निर्णय घेण्यासाठी मदत करण्यासाठी सुद्धा प्रमाण कार्यपद्धती याच्यामध्ये असणार आहे. पीक आरोग्य असेल, कीड आणि रोग व्यवस्थापन असेल, काढणी पश्चात व्यवस्थापन असेल, नैसर्गिक संसाधन व्यवस्थापनाचं कृषी तंत्रज्ञान असेल, कृषी सल्ला असेल इत्यादी विषयावरील व्हिडिओ आणि ऑडिओसुद्धा सामग्री गोळा करायची आहे. शिक्षण व्यवस्थापन प्रणालीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सामग्री याच्यासाठी घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असे हे ॲप लवकरच तयार होणार आहे आणि याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. त्यामुळे हे ॲप आल्यानंतर आणि याच्यामध्ये अजून जर काही सुधारणा असतील आणि हे ॲप आल्यानंतर ते वापरायचं कसं, याच्याद्वारे कुठली कुठली माहिती भेटणार आहे, याच्याविषयी अजून जर काही डिटेल आली तर ते सुद्धा आपण तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.